आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
सतत इशारा देऊनही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी रत्नागिरीसह जिल्ह्यात स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केली असल्यानं याविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आक्रमक झाले. त्यांनी रत्नागिरी येथील महावितरणवर जन आक्रोश धडक मोर्चा काढून महायुती सरकार आणि महावितरण विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्या घरमालकाची परवानगी न घेता जबरदस्तीने जे MSCBचे मीटर आहेत तेच आम्हाला हवे, त्याच्या विरुद्ध हा जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे.
आता तुम्ही महावितरणला तुमचं
त्यामुळे MSCB जर हे तरी मोहीम चालू ठेवली, हे मीटर फोडून फोडून टाकण्याशिवाय दुसरा पर्याय
स्मार्ट मीटर विरोधात रत्नागिरी येथील महावितरण कार्यालयावर काढण्यात आलेल्या जन आक्रोश धडक मोर्चामध्ये माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार बाळासाहेब माने, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, तालुका प्रमुख श्री घोसाळे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अरे या अडाणी सरकारचं करायचं काय?
रद्द करा, रद्द करा.
ऑडिओ चेक द्या, ऑडिओ चेक द्या. थांब ना, थांब ना जरा, शॉर्ट ना व्हिडिओ.
महावितरणच्या विरोधात उद्धव ठाकरे सेना जी आहे ती आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे आणि आज रत्नागिरी शहरामध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रत्नागिरी येथे काढण्यात आलेला जन आक्रोश धडक मोर्चा महावितरणच्या कार्यालयावर आला असता त्यांनी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून आमचा स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध असल्याचे ठणकावून सांगितले.
आम्ही त्यासाठी आलो आहे.
उद्यापासून बंद करा बसवायचे.
चर्चा फर्चा वगैरे काही नाही. बंद करणार आहे का नाही करणार आहे ते विचारा.
हा सर, हो हो
येणार किती वाजता विचारा माने साहेब, येणार किती वाजता विचारा त्यांना.
ठीक आहे, ह्या ऑफिसला स्मार्ट मीटर बसवलं या तुमच्या ऑफिसला?
हो,
कुठे आहे?
जरा दाखवा.
साहेब.
ते कोणीतरी बघून रे, खरोखर स्मार्ट मीटर बसवलंय.
बिलामध्ये फरक पडला नाही?
हो, हे बसवले का यांच्या खिशातले पैसे जाणार आहे.
बिल कमी झालं? ह्या ऑफिसचं बिल कमी झालं का?
आता एसी लावलेला नव्हता.
त्या पोलिटिशियनला बसवला नवीन मीटर.
नाही, ह्या ऑफिसचं स्मार्ट मीटर बसवल्यानंतरचं बिल आम्हाला दाखवा आणि त्याच्या अगोदरचं बिल दाखवा. आता
कन्झम्पशन पॅटर्न दाखवून घ्या कनेक्शनचा.
बोल, मागवा.
आणि साहेब, ग्राहकांचं असं मत आहे,
मागवा त्याच्याकडून.
ग्राहकांचं असं मत आहे की हे जे काही मीटर
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रत्नागिरी येथे काढण्यात आलेल्या जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी महावितरणच्या कार्यालयात गेले असता तिथे मुख्य अधिकारी उपस्थित न राहिल्याने माजी खासदार विनायक राऊत संतापले आणि त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले.
का? जबाबदारीची जाणीव नाही, नाहीतर तुमच्या इथे बसून तो स्मार्ट मीटर आणून आम्हाला त्याची होळी करावी लागेल. काय एवढं अधिकारी का आम्हाला फाट्यावर मारतायत का? काय सीएमबीएमच्या मिटिंगला गेले काय? त्यांना आपण कळवलं होतं ना?
सांगितलं त्यांना, काल होते ते, काल होते ना. हा.
पण आपला मोर्चा तर कळवलाच होता ना?
साहेब, जरा बघा साहेब काय गेले.
आहे तिथे बोलून घ्या, नाही तर आम्ही उठणार नाही आणि तुम्हाला पाठवणार नाही, तुम्हाला बाहेर पाठवणार नाही कुठे.
आम्ही इथून जाणार नाही. काय नाव म्हटले?
मुख्य अभियंता.
डोळे, डोळे, डोळे.
कुठे वाटेड बघा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.